Mumbai महापालिका निवडणुकीत मतमोजणीसाठी वापरल्या जाणाऱ्या एका नव्या मशीनवर विरोधकांनी आक्षेप घेतलाय.
मतमोजणीसाठी कोणत्या नव्या मशीनचा वापर करण्यात येणार आहे आणि ही मशीन नेमकी कोणकोणत्या महापालिकेत वापरली जाणार, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
Mumbai महापालिका निवडणुकीत पाडू मशीन, आयोगाच्या नव्या मशीनवर ठाकरेंचा आक्षेप. पाडू मशीन नेमकं कशासाठी?
हे लोकांनाही माहिती नाही, जनतेलाही माहिती नाही. ईव्हीएम मशीनला लावणार आहात, हे काय मशीन आहे?
Mumbai महापालिका निवडणुकीत मतमोजणीची प्रक्रिया निर्विघ्नपणे व्हावी यासाठी प्रशासनानं आधुनिक यंत्रणेचा वापर करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्याअंतर्गत पाडू हे मशीन वापरण्यात येणार आहे. मात्र या पाडू मशीन संदर्भात राजकीय पक्षांना कुठलीच माहिती दिली नसल्याचा आरोप करत राज ठाकरेंनी आयोगावर हल्लाबोल केलाय. तर काँग्रेसनं नव्या यंत्राचा वापर विरोधकांना संपवण्यासाठी केला जातोय का असा सवाल उपस्थित केलाय.
मला असं वाटतं आता उद्धव ठाकरेंच्या पत्रावरती निवडणूक आयोगाला हे पत्र गेलेलं आहे की हे तुम्ही आम्हाला कधी दाखवलं नाही, हे नवीन काय युनिट आणलंय तुम्ही, हे लोकांनाही माहिती नाही, जनतेलाही माहिती नाही. आणि हे नव्याने तुम्ही आता हे त्या ईव्हीएम मशीनला लावणार आहात, हे काय मशीन आहे? म्हणजे हे दाखवावं, सांगावं इथपर्यंत पण गेलेलं नाहीयेत निवडणूक आयोग. जे त्यांना हवंय ते करतायत. ते वाघमारे ह्याच्यावरती उत्तर द्यायला तयार नाहीयेत. अर्थात आत्ताच्या सरकारने हा वाघ कधीच मारून टाकलाय, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं काही अपेक्षा नाहीयेत. परंतु ही कोणती प्रथा आणि हे कोणत्या गोष्टी या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत?
की निवडणूक आयोग आता सरकारचा गुलाम झाला आहे. तुम्ही राजकीय पक्षांच्या बरोबर बैठक घेऊन निर्णय चर्चा करून त्या यंत्राबाबत अधिक माहिती देण्याची आवश्यकता होती. पण हे यंत्र जर बसवलं जात असेल तर त्या यंत्राचा वापर विरोधकांना संपवण्यासाठी होत आहे, विरोधकांची मतं चोरण्यासाठी होणार आहे. काय नेमकं आहे? काँग्रेसकडून सुद्धा आम्ही आज लगेच आत्ता पत्र निवडणूक आयोगाला पाठवू आणि जर आमचं समाधान झालं नाही तर या यंत्र बसवले तिथे तिथे आम्हाला विरोध प्रदर्शन करावं लागेल, आम्ही विरोध करू.
विरोधकांनी ज्या पाडू मशीनवर आक्षेप घेतलाय ती मशीन नेमकी काय आहे पाहूयात. पाडू म्हणजे प्रिंटिंग ॲक्झिलरी डिस्प्ले युनिट. मतमोजणीवेळी ईव्हीएमच्या कंट्रोल युनिटमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यास निकाल मिळण्यास मदत होते. कंट्रोल युनिटचा डिस्प्ले खराब झाल्यास पाडूद्वारे मतं पाहता येणार आहेत. पाडू कंट्रोल युनिटला जोडल्यास त्यातली मतं थेट कागदावर प्रिंट होतील. उमेदवारांना तत्काळ लेखी स्वरूपात निकाल पाहता येईल. दुसरीकडे पालिका आयुक्तांनी मात्र हे मशीन म्हणजे केवळ बॅकअप सिस्टीम असल्याचं म्हटलंय.
तो ये यूनिट आर ओ के पास रहेगा, जैसे बाकी ई वी एम रहते उस तरह से ही रहेगा।
तो इसकी जरूरत शायद नहीं पड़ेगी, फिर भी बैकअप ऑप्शन के लिए ये यूनिट पहली बार अगर आपातकालीन परिस्थिति निर्माण हो जाए तो यूज कर, की जाएगी.
तर पराभवासाठी ठाकरेंना कारण हवं यासाठी अशी विधानं सुरू असल्याची टीका भाजपनं केली आहे.
आज मला आश्चर्य वाटतं, ज्या मशीन अगोदरच या ठिकाणी आल्या, ज्याची माहिती इलेक्शन कमिशनने दिली, त्या मशीनबद्दलचा सर्व माहितीपट वेबसाईटवर आहे, इलेक्शन कमिशनकडे आहे, निवडणूक आयोगाकडे आहे, निवडणूक आयोगाच्या कार्यालयात आहे. आज प्रश्न उपस्थित करताय न पेक्षा काय तुम्हाला हवंय काय? तुम्हाला जर एवढं रडगाणं गायचं असेल तर घरात बसा आणि रुदालीचा कार्यक्रम करा.
मतदाराला मतदान